बोलतो. सोनोग्राफी नावाचं एक मशीन असतं. त्या मशीनमध्ये पोरगा आहे का पोरगी हे तपासायचं ते नसतं, पण 90% भारतीय लोकांना ते वाटतं की बाईच्या पोटात लेकरू आहे, ते पोराचं आहे, ते गर्भ का पोरीचं आहे हे चेक करायचं मशीन म्हणजे सोनोग्राफी. दादांनो, गर्भाची वाढ नीट होते आहे का नाही, गर्भाला पाणी चांगलं आहे का, गर्भाची नाळ व्यवस्थित आहे का, हे त्या सोनोग्राफीमध्ये चेक करायचं असतं. पण दुर्दैवानं असं होत नाही. या भागात होते की नाही मला माहीत नाही, पण कित्येक पोरी गर्भामध्ये मारल्या जातात, त्या होऊ नये म्हणून ही कविता. कवितेचं नाव सोनोग्राफी मशीन जेव्हा माय बनते. कवितेचं नाव सोनोग्राफी मशीन जेव्हा माय बनते. कविता एका मुलीनं लिहिली अशा भावनेतनं ऐका. कवितेतनं पुन्हा सांगतो, कुणी जर गर्भपात करणार असेल, मुलीचा गर्भ पाडणार असेल तर त्याला जाऊन तुम्ही हा विचार सांगावा. ही त्या कवितेमागची भूमिका. कवितेचं नाव सोनोग्राफी मशीन जेव्हा माय बनते. कहाणी माझ्या जन्माची सांगायची आहे तुम्हाला, कहाणी माझ्या जन्माची सांगायची आहे तुम्हाला. सोनोग्राफी मशीनला आधी धन्यवाद द्यायची आहे मला. एक मुलगी म्हणतीये, आई माझी गरोदर झाली, आई माझी गरोदर झाली, आनंदी आनंद झाला. खरं सांगू, सगळ्यात जास्त बापाला वाटली किलोभर साखर, त्यानं वाटले किलोभर पेढे, सगळ्यांच्याच मनात पडले आनंदाचे सडे. पण मध्येच कशी काय माझ्या आजीला फुटली अक्कल, करू म्हणे लिंग चाचणी, लढवली तिने शक्कल. बापानेही मग माझ्या तिचा शब्द नाही मोडला आणि गर्भासकट माईचा जीव तपाशाले धाडला. पण त्या दिवशी चुकली मशीन, काय माहीत कसे काय, पण त्या दिवशी चुकली मशीन, काय माहीत कसे काय, का जन्मासाठी माझ्या ती बनली होती माझी माय. मुलीऐवजी मुलाचा चुकून गर्भ तिने दाखवला, मुलीऐवजी मुलाचा चुकून गर्भ तिने दाखवला आणि गडू सुंदर जीवनाचा माझ्या हाती टेकवला. असा माझ्या जीवनाचा मार्ग झाला खुला, असा माझ्या जीवनाचा मार्ग झाला खुला. म्हणून सोनोग्राफी मशीनला धन्यवाद द्यायचे मला. आजही यंत्र दिसलं, सोनोग्राफी मशीन, मशीन यंत्र, आजही यंत्र दिसलं की माय जोडते दोन्ही हात, सजीवानं सोडल्यावर निर्जीवानं दिली म्हणे साथ. आज यंत्र वागतात माणुसकीनं, माणूस का वागत नाही? आज यंत्र वागतात माणुसकीनं, माणूस का वागत नाही? आज यंत्र वागतात माणुसकीनं, माणूस का वागत नाही? आतल्या पोरी मारताना त्याचा आतला बाप कसा जागत नाही? गर्भात पोरी मारणाऱ्यांनो, तुमच्या मनातला एकदा बाप जागू द्या, मग बघा, मग बघा, गर्भात लेक कधीच मरणार नाही. मग बघा, लेक गर्भात कधीच मरणार नाही. आणि सख्खा सजीव जातीवंत बाप कधीच गर्भपात करणार नाही, कधीच गर्भपात करणार नाही, कधीच गर्भपात करणार नाही. धन्यवाद.